तर नमस्कार मित्रांनो, आज थोडं कामावर यायला लेट झाला, कारण की काम थोडंसं जास्त होतं, तर ते काम करून घरी आलो. तर आजचा खास दिवस एकादशी, दशे दिवाणी काय तर कुठली एकादशी एकादशी आहे का?
आखाड एकादशी.
आकाड आखाडी एकादशी. तर आजचा दिवस उपास पकडला होता लय दिवसातनं, कारण की मी उपास पकडत नाही. सकाळी बायकोनं शाब रात्री भिजू घातला होता, सकाळी बनवला नाश्त्याला, तो खाल्ला थोडासा आणि परत दुपारी येऊन शाबू खाल्ला आणि आता जाम भुका लागल्यात. तर सकाळचा शाबू थोडासा अजून शिल्लक होता, तिनं जास्त भिजू घातला होता. तर मग संध्याकाळच्या वेळेस पण मस्तपैकी बायकोनं शाबू वडं बनवलेत, दाखवतो तुम्हाला. बघा आहे का, इकडं दही आणि आता इकडं मिरच्या. ए मिरच्या कुठे गेल्या? हे मिरच्या फ फ्राय केल्यात आहे का, तेलातल्या नुसत्या एकदम गरम गरम मिरच्या. आता याच्यावर मीठ टाकणार आणि आरती खाणार.
खाते ना, मला ठेचा आवडतं खायला.
तर
बस ना मी.
हां बस मिरची आणि शाबू वडे मस्तपैकी बनवलेत आता. तर एकदम
बाबू,
किती वडे येतं, सहा वडे येतं, तीन तीन वडं खायचं आता गपचिप आणि गप झोपायचं. बायकोनं वडं बनवलेत आणि मी खाणार नाही असं होणारच नाही. एक वाटलं तर तिला कमी देईल आणि मी जास्त खाणार. बघा लगेच रागाने बघा लागले. वाटून वाटून खाऊ बाई, तू तीन खा मी तीन खातो, तसं तर मला वाटत नाही.
माझं तसं काय नाही, मी उपास असले की पोट नाही भरत जास्त, लिमिटमध्ये खावं.
हां मग अच्छा, पण खावं लिमिटमध्ये खावं, पण खावं. बघा बायकोचं म्हणणं काय आहे.
पण साबुदाण्याने मला डोकं दुखतं म्हणून मी खात नाही जास्त.
अच्छा ठीक आहे, मग तू असं कर, तू दोन वडं खा, मी चार वडं खातो.
मला एक बस झालं.
एकच बस का? अरे वा, मग आपलं भागलं.
हा,
काय मग मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे.
काही योजना देतात ते नशिबाने भेटलं तर भेटलं,
बघू आता नशिबात आहे का नाही.
काय माहिती आता. मस्त झाले ना.
तर मित्रांनो
त्या दिवशी कोथिंबीरचे वडे, आज साबुदाणा वडे. आता मला अं, हे खायचंय.
कसं आहे, हे सगळं लगीन केल्यावर खायला भेटतं बरं का.
आपणच करा आणि आपणच खावा.
आपण करा ना आपण खाऊ, म्हणजे लगीन केल्यावर खायला भेटते. म्हणजे कसं तू बनवून दिलं नाही का आता मला,
हा,
तसं माझे मित्र कोण बघत असेल ज्यांचे लग्न झालं नाही त्यांचं म्हणजे त्यांना.
पहिले लग्नाच्या अगोदर उलट लय भारी होत, आई द्यायची सगळं बनवून.
हां हां मग आता
आता
बायको देते बनवून,
मी तुम्हाला देते, मला कोण देते बनवून?
तुला काय बनवून द्यायची गरज आता तू
मी येणार कामावरून, मग मी बनवणार, मग मी खाणार.
त्याला तर संसार म्हणते ती ग, कळलं का?
होय.
हा, यालाच संसार म्हणते ती, एकमेकाला सांभाळून घेणं. आल्याच्या नंतर सर्व काय गोष्टी घरातल्या असतात. काय कसं असतं, काहीच्या लोकांच्या घरात कुजबूज चालू असते याच्याबद्दलच. मी कामावर नाही येणार, मी काम करणार, मी असं करणार, मी तसं करणार. त्याच्या पायच प्रत्येकाच्या घरी तोंड फुगत असतात. आता तू एक समजूतदार आहे म्हणून, बाकी सगळे तसंच नसतात ना.
होय.
होय, अगं गरम गरम वडं करून दिलं म्हणून तुझं सांगतोय ग, तुझं कौतुक.
मग खावा, मग मीच खाते.
चालतंय मित्रांनो, कसे बनवलेत आरतीने वडे नक्कीच सांगा आणि कसे झालेत.
टेस्ट तर मस्त झाले, तर मी बनवते पण मलाच आवडतं. त्या दिवशी वडे बनवले, आवडलं मला, ठेवलं तर तुम्ही गायब केले.
काय म्हणजे त्याला मी तेलामध्ये गरम करून खाल्लं काल दुपारी.
परत.
हां, मला कडक करून पाहिजे होतं, मग मी काय केलं, तेलात फ्राय केलं त्याला अजून थोडंसं आणि मग खाल्लं.
हम्म. हुशार आहे.
आज एकादश आहे म्हणून वडे बनवल्यात. तर आता चला
या सर्वांनी खायला.
उपास सोडतो पहिल्यांदाच.
सोडत नाही, उद्या सकाळी सोडायचा.
पण आता हे खातोय म्हणल्यावर काय सोडतोच म्हणावं लागेल की पोट भरून खायचं आणि उपास करला कसला पकडायचं ग.
हा, दुपारी लस्सी पिले, लस्सी.
हा, शाबू खाल्ला शाबू, त्याचं काय सांगते का? खाल्ला नाही हो शाबू.
हॉटेलमध्ये गेलते तुम्ही.
मी हॉटेलमध्ये गेलतो पण लस्सीच पिली, दुसरं काय खाल्लं नाही. हे फक्त मी तुझ्यासाठी करतोय,
शक्यतो तुम्ही उपास उपास पकडत नाही, माझ्यासाठी मी पकडाच म्हणून म्हणून पकडलेले.
कारण की मोठी एकादश आहे म्हणून मी पकडली, नाहीतर शक्यतो आपल्याकडून उपास जमत नाही बरं का. कारण की काय उपास पकडायचं, खायचं पोट भरून, सगळे उपास पकडणार, शाबू खाणार, बटाटे खाणार, परत वेफर खाणार, केळी खाणार, फळं खाणार, या सगळ्या गोष्टी खाणार.
तीन टाइम खायचं.
बघा आता सगळ्या गोष्टीच नावं काढले लगेच असे करते, असं हळू डवचते, खावा म्हणते. <laughs> कळलं का? बघितलं तर असं असतं, उपास हे पकडायचा तर एकदम कडक. पण आता मी बायकोसारखाच पकडलेला आहे, बायको खाते म्हणलं मी कशाला सोडायचं. होय
मी उपास असला की रविवार उपास मी कडक पकडते, न खाता पिता, समजलं?
ए बाई, असं काय करू नको.
फक्त चहा तेवढं सकाळी पिते.
एकतर अंगात एकतर अंगात जीव नाही आणि कडक उपास पकडू नको तू, काय गरज नाही. झालं आता तुझ्या मनाची इच्छा पूर्ण झालं, लगीन झालं, सर्व काय झालं, आता कसल्या उपास पकडते. हां मग तरी ही एक आपल्या उपास पकडण्याची एक प्रथा जी आहे ती, याचं कारण काय ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला आणि आमची जोडी कशी आहे ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि या शाबू वडे खायला परत माणसाला
सर्वांनी या खायला साबुदाणे वडे प्लस मिरच्या.
परत माणसाला बोलवलं नाही म्हणून. ओके, चालतंय, बाय बाय.